बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया सविस्तर. पूर्ववैमनस्यातून दिवसा ढवळ्या गजबजलेल्या रंकाळा परिसरात खुनाची घटना घडली आहे. पूर्वीचा वाद मिटवण्यासाठी रंकाळा टॉवरजवळ बोलावून घेत अक्षय माळी, सचिन माळी, रोहित शिंदे आणि अर्जुन शिंदे या चौघांनी एडक्यानं घाव घालून अजय शिंदे उर्फ रावणचा निरघृण खून केला. यादवनगरातील टोळी युद्धातून हा खून झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. घटनेनंतर रंकाळा तलाव आणि परिसरात घबराट पसरली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांनी गुन्हेगारी टोळ्यांवर लक्ष केंद्रित केलं असताना भर दिवसा एका तरुणाचा खून झाल्यानं Kolhapur आत खळबळ उडाली आहे. Kolhapur आतील यादवनगर इथं अजय शिंदे उर्फ रावण हा कुटुंबियांसह राहतो. गुन्हेगारी कारवाया करणाऱ्या अजय शिंदेवर राजारामपुरीसह विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. 4 दिवसांपूर्वी यादवनगर परिसरातील अक्षय माळी, सचिन माळी, रोहित शिंदे, अर्जुन शिंदे यांच्यासोबत त्याचा वाद झाला होता. हा वाद धुमसत होता. आज सायंकाळी माळी, शिंदे यांनी अजय शिंदेला हा वाद मिटवण्यासाठी रंकाळा टॉवरजवळ बोलावलं. अजय उर्फ रावण हा त्याच्या काही सहकाऱ्यांसोबत सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास रंकाळा टॉवर इथं आला. तेव्हा त्यांच्यात वाद झाला. या वादातून माळी, शिंदे अशा चौघांनी थेट अजय शिंदेवर एडक्यानं हल्ला केला. डोक्यात आणि चेहऱ्यावर खोलवर वार झाल्यानं अजय शिंदे जमिनीवर कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात तळमळत असताना देखील हल्लेखोरांनी वार सुरूच ठेवले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे रंकाळ्यावरील पर्यटक आणि नागरिकांची भीतीनं गाळण उडाली आणि रंकाळा टॉवर परिसरात पळापळ झाली. हल्ल्यानंतर चौघा हल्लेखोरांनी दुचाकीवरून पळ काढला. अजय शिंदे उर्फ रावण याच्या सोबत असलेल्या तरुणांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या घटनेबाबत माहिती मिळताच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तर अजय शिंदेचे नातेवाईकही घटनास्थळी जमा झाले. त्यांनी प्रचंड संताप व्यक्त करत दंगा केला. पोलिसांनी कसंबसं त्यांना आवरलं. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान अजय शिंदेचा मृतदेह CPRमध्ये आणल्यानंतर यादवनगर परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. परिस्थिती तणावपूर्ण बनल्यानं शहरातील सर्वच पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात आला होता. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांकडून त्या चौघा संशयितांचा शोध सुरू आहे.